ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होणार आहे. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझरच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणाऱ्या ओझर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ओझर टाउनशिपमधील वॉर्ड क्रमांक 2, 3 व 4 मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी चौकसभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित केलेल्या चौकसभेमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
धन्यवाद ताई, अत्यंत उत्स्फूर्तपणे तुम्ही आपले या ठिकाणी विचार मांडले. यानंतर नीलमताई आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आपले प्रदीप काका यांनी मला एक संधी दिली आहे धनुष्यबाण या चिन्हातून. मी एकच एक विनंती करते, आपल्या ज्या महिला आहे त्यांच्यासाठी आपल्याला एक काहीतरी करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला श्वेताताई ह्या आपल्याला सहकार्य खूप करणार आहे. तर हीच विनंती आहे, सगळ्या लेडीजने त्यांच्याकडे बघावं आणि त्यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणावं, हीच आपल्याला सगळ्यांना खूप इच्छा आहे, कारण की त्या खूप शिकलेल्या आहेत.
नमस्कार, मी नीता विकास खडताळे. विकास खडताळेंना तर सगळेच ओळखतात. राजकीय क्षेत्र मी इथे विकास खडताळेंपासून बघितलेलं आहे आणि आता मला जो हा चान्स दिलेला आहे प्रदीप भाऊंनी, तर तो जेवढ्या चांगल्या पद्धतीने सक्सेस करायचा तो मी प्रयत्न करेल. धनुष्यबाण ही माझी निशाणी आहे. वार्ड क्रमांक 3 मधून मी उभी आहे. तर आपल्या बहुमोल मतांनी आम्हाला धनुष्यबाण ह्या निशाणीला निवडून द्या. Thank you.
उमेदवारांपैकी अजून कोणी बोलणार आहेत का? म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सोडून नाही.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या पक्षाकडनं धनुष्यबाण निशाणी आहे आणि सतत माझे वडील गेल्या 25 वर्षापासनं धनुष्याशी एकनिष्ठपणे काम करत आहे. माझा भाऊ सिद्धांत प्रदीप अहिरे हा देखील युवा सेनेच्या माध्यमातून सतत लोकांचे प्रश्न सोडवतो आणि आता मलाही ही संधी मिळाली आहे, तर मी या संधीचं सोनं करेल आणि ओझरला विकासाच्या पथावर घेऊन जाण्यासाठी मला आपल्या सर्वांची साथ हवी आहे. म्हणून येत्या 2 डिसेंबरला आपण धनुष्यबाणाला मतदान करावं. मला व माझ्या आपल्या पॅनलमधल्या सगळ्या नगरसेवकांना भरभरून मत करावं ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर.